नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानात उपोषण सुरू केलं आहे. मुंबईत लाखोंच्या संख्येने मराठा बांधव दाखल झालेले आहेत. त्यामुळे राज्य सरकारने उशिरा एक जीआर काढला आहे. त्यामुळे मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र मिळणं सोपं जाणार आहे. कुणबी मराठा कुणबी, कुणबी मराठा जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी वंशावळ जुळविण्याकरिता कार्यवाही करण्याकरिता तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या समितीस मुदतवाढ देण्यात आलेली आहे. राज्य सरकारच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने हा शासन निर्णय 29 ऑगस्ट रोजी काढला आहे. 25 जानेवारी 2024 अन्वये गठीत समितीस 30 जून 2026 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. वंशावळ जुळविण्यासाठी तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली गठीत समिती त्यासाठी काम करणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आवश्यक त्या पुराव्यांची वैधानिक आणि प्रशासकीय तपासणी होईल. तसेच पात्र व्यक्तींना जात प्रमाणपत्र मिळेल. तसेच निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली गठीत समितीस 31 डिसेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळे तालुका स्तरावर वंशावळ जुळवण्यासाठी गठीत समितीचं काम जोमाने सुरू होईल. आतापर्यंत 58 लाख कुणबी नोंदी सापडल्याचं सरकारने सांगितलेलं आहे.